नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ganesh T Gaikwad या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की Skillinspire कंपनीमधून आपण पैसे विड्रॉल कसे करू शकतो, म्हणजेच स्किल इन्स्पायरमध्ये आपण कमवलेले पैसे आपण आपल्या बँकेत कसे ट्रान्सफर करू शकतो. त्यासाठी तुम्हाला गुगलवर किंवा क्रोमवरती यायचं आहे. क्रोमवरती येऊन तुम्हाला ते सर्च करायचं आहे Skillinspire log in. ठीक आहे, लॉग इन केल्यावरती तुम्हाला ते Skillinspire log इनचा पहिला डॅशबोर्ड दिसेल आणि तुमचा ऑटोमॅटिक लॉग इन होईल. लॉग इन नसेल झालं तर तुम्ही तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. आता बघू शकता हा माझा डॅशबोर्ड दिसत असेल. माझं नाव आहे Ganesh T Gaikwad. त्यानंतर माझी जी इन्कम आहे 1575 रुपये झालेली आहे. तर आता आपल्याला हे पैसे विड्रॉल करायचे आहेत, म्हणजे हे पैसे आपल्याला बँकेत घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, वरती बघा माझी छोटीशी फोटो दिसत असेल आणि फोटोच्या साईडला एक 3 लाईन दिसत असेल, त्या 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला माय प्रोफाईल दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते प्रोफाईल दिसत असेल आणि माझा जो वॉलेट बॅलन्स 1575 रुपये आहे ते आपल्याला येथे दिसत असेल विड्रॉल अमाऊंट. ठीक आहे, त्यावरती क्लिक पहिल्यांदा करायचं नाही, कारण की आपली KYC अजून पेंडिंगमध्ये आहे. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता खाली प्रोफाईल डिटेल दिसत असेल आणि साईडला KYC detail दिसत असेल. त्यामध्ये आपल्याला आता पैसे घेण्यासाठी आपल्याला सर्वात आधी बँक अकाउंट ॲड करावं लागेल, कारण की बँक अकाउंट जोपर्यंत ॲड करत नाही तोपर्यंत कंपनी पैसे कसे पाठवणार. त्यासाठी आपल्याला KYC डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे आणि येथे बघू शकता ही सर्व माहिती भरायची, जसे की bank name, holder name, account number, IFSC code, UPI ID, Aadhaar number, PAN number. ठीक आहे, आता मी पटापट भरून घेतो, तुम्हाला सांगतो कसं भरायचं ते. बँक नेममध्ये तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे, जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया असेल किंवा HDFC bank असेल. होल्डर नेम म्हणजे येथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं, जसं की माझं गणेश नाव आहे, गणेश तुकाराम गायकवाड असं टाकायचं आहे. ठीक आहे, येथे तुमचा अकाउंट नंबर खाली टाकायचा आहे. IFSC code तुमच्या पासबुकवर दिसेल तो टाकायचा आहे. UPI ID तुम्हाला तुमच्या गुगल पे फोनपेवर दिसेल तो टाकायचा आहे. आधार नंबर आणि पॅन नंबर तुम्हाला माहीतच आहे कसं टाकायचं आहे. तर मी आता पटापट टाकून घेतो. बघू शकता मी सर्व डिटेल्स भरलेली आहे. आता इथे सेव्ह चेंजेसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं KYC submit successful झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यायचं आहे येथे विड्रॉल अमाऊंटवरती. ठीक आहे, विड्रॉल अमाऊंटवरती क्लिक करायचं आहे आणि मिनिमम विड्रॉल म्हणजे कमीत कमी तुम्ही 500 रुपये काढू शकता. तर माझ्याकडे 1500 रुपये आहे, तुम्ही 1500 रुपयाचे इथे रिक्वेस्ट टाकतो आणि खाली सबमिट रिक्वेस्टवरती क्लिक करतो. आपली विड्रॉल रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे आणि यामधून आपले 1500 रुपये कट होऊन 75 रुपये आणि ते दिसते तुम्हाला पेंडिंग विड्रॉल. आता हे 24 तासामध्ये तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येतील. जेव्हा येतील मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, चला अशा प्रकारे तुम्ही विड्रॉल रिक्वेस्ट टाकू शकता आणि तुमचे पैसे तुमच्या बँकेमध्ये घेऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.